तर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा नवरात्रोत्सवाचा वेगळा उत्साह पाहायला मिळतोय. शारदा मातेसमोर Bhaskar Jadhav यांचं पारंपरिक वेशात जाखडी नृत्य झालंय. रत्नागिरी जिल्ह्यात नवरात्रोत्सवाचा उत्साह आहे आणि यावेळी दरवर्षीप्रमाणे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी आपल्या मुलासमवेत चिपळूणमधल्या तुरंबव इथे नवरात्रोत्सवात विशिष्ट प्रकारचं पारंपरिक असं हे जाखडी नृत्य सादर केलंय. Bhaskar Jadhav हे शारदा देवीच्या दरबारामध्ये पारंपरिक जाखडी नृत्यामध्ये रममाण झालेले पाहायला मिळाले. तुरंबवची ग्रामदेवता श्री शारदा देवी हिच्या दरबारात नवरात्रोत्सवात दररोज रात्री पारंपरिक जाखडी नृत्य सादर होतं. shivsena नेते आमदार Bhaskar Jadhav हे तुरंबव इथले, त्यांचं ग्रामदैवत असलेल्या श्री शारदा देवीच्या दरबारात नवरात्रोत्सवात पारंपरिक जाखडी नृत्यात दरवर्षी रममाण होतात. विशिष्ट पेहराव ही त्याची ओळख आहे आणि त्या पद्धतीनं पेहराव करत Bhaskar Jadhav आणि त्यांच्या मुलांनी जाखडी नृत्य केलंय.